नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपले राहते घर आणि घरातील देवघर हे अत्यंत जिव्हाळ्याचे विषय आहे. देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्व विशिष्ट म्हणजे देवघराकडे पाहिल्यानंतर शांत आणि आपल्याला प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबरच देवघरही इतकेच महत्त्व असे आहे, तेवढेच असते. घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, आरती, भजन या सर्व गोष्टींसाठी मनातून अंतर्भाव हा असतोच. त्याचबरोबर काही गोष्टींची काळजी घेणं देखील खूप महत्त्वाचा असतो. अन्यथा आपल्या घराला याचे दोषसुद्धा लागू शकतात. पण तेच दोष लागू नये म्हणून आपण घरातील कोरडी देवपूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये इष्ट तुमच्या इष्टदेवतेचे नाव नक्की लिहा. प्रत्येक घरामध्ये महिलाच देवपूजा करत असतात. खरं तर महिलांवर देव देवपूजेचा भार टाकू नये, कारण त्यांना इतरही घरातील भरपूर कामे असतात. कधी कधी काही घरामध्ये पुरुष देवपूजा करायला पुरुषांना देवपूजा करायला वेळ नसतो आणि फार असे फार म्हणजे काय आवडही नसते. त्यामुळे प्रत्येक घरातले पुरुष देवपूजा करतीलच असं नाही. असं होतं की सुट्टीच्या दिवशी महिलांनी माहेरी किंवा इतर ठिकाणी आठव आठवड्यासाठी का होईना जावंच लागतं. मग अशामुळे आठ आठ दिवस घरामध्ये देवपूजा होत नाही. त्यामुळे घरामधील देवांना देवदोष लागू शकतो आणि आपण देवाकडे फिरकतसुद्धा नाही. देवानी आंघोळी देवांना आंघोळ घाल घालत नाही आणि मग कधी कधी घरामध्ये नॉनव्हेज बनवलं जातं आणि मग त्यामुळे देखील देवापुढे दिवा लावला जात नाही, कारण नॉनव्हेज खाऊन दिवा कसा लावणार, कशी देवपूजा करू शकणार? मग त्याच्यामुळे देवपूजा करणं राहून जातं. आणि बऱ्याच जणांना हे माहिती असेल किंवा नसेल, घरामध्ये देवघर असतं हे अतिशय महत्त्वाचं आहे. देवघर हे आपल्या घरातील आत्मा आहे. त्यामुळे देवाची देवपूजा होणं तर फार महत्त्वाचं आहे. आपल्याला थोडीशी जरी अडचण आली तरी आपण लगेच देवा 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 करत राहतो. आपलं घराणं ऐकून घेण्यासाठी एकमेव ठिकाण म्हणजे आपल्या घरातील आपलं देवघर. त्यामुळे महिलांना तर देवघराशिवाय करमतच नाही. पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही वेळा देवपूजेसाठी वेळ नसतो. घरामधील रोज आपल्या देवाची पूजा कशी करावी? त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा असते ती सगळी नष्ट होते. कारण घरातील दिवा लावणं म्हणजे देवपूजा करणे, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि आपल्यालाही प्रसन्न वाटते. कारण जे काही देवतत्व आपण करत असतो, देवतत्व म्हणतो, ते आपल्याला जागृत राहावं, आपल्या घरामध्ये चैतन्य राहावं असं जर वाटत असेल तर बघा किती जण आपल्या किती जरी नाही म्हटलं तरी बऱ्याच जणांना असं होतं की त्या कामामुळे किंवा का काय काही कारणामुळे घरातील देवपूजा करणे शक्य रोज होत नाही. जॉब असतो, व्यवसाय असतो, इतर काही कामं असतात, घरातील छोटी छोटी बाळं असतात, मुलं असतात. बऱ्याच वेळेला काय होतं की जे गृहिणी तिच्यावरती खूप कामाचा लोड असतो किंवा ज्या महिला आहेत त्यांना सगळं मॅनेज करावं लागतं किंवा कोणी जेंट्स देवपूजा करणार असेल तर त्यांचे मागे पण भरपूर कामं असतात आणि मग किती जरी वेळ काढायचा म्हटला तरी ते शक्य होत नाही.
बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की ताई, आमच्या देवघरामध्ये खूप देवाच्या मूर्ती आहेत, खूप फोटो आहेत, आम्हाला रोज देवपूजा करायची म्हटलं तरी व्यवस्थित देवांना स्नान घालून तर ते शक्य होत नाही, खूप वेळ लागतो आणि आम्हाला आमच्या कामामुळे, जॉबमुळे आम्हाला ते व्यवसाय करता येत नाही आणि व्यवसायामुळे हे शक्य होत नाही, तर काय करावे? त्यावरही एक महत्त्वाचा उपाय जो आहे तो लक्षात घ्या. तो म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी देवपूजा करायची आहे त्या दिवशी नक्कीच तुम्ही देवांना स्नान घालून देवाची व्यवस्थितपणे देवपूजा करा. पण बरेच जण असं सा म्हणतात की देवपूजा नाही जमत म्हटल्यावर मी त्या देवघराकडे कोणी फिरकतसुद्धा पण नाही आणि अजिबात दिवा लावला जात नाही. कारण का तर वेळ नाही, आम्हाला शक्य होत नाही. देवपूजा व्यवस्थित नाही केली तर देवांना स्नान घातलं नाही तर मग कशाला देवपूजा लावली, कशाला अगरबत्ती लावायची असं म्हणतात. परंतु हे अतिशय चुकीचे आहे. जर तुम्हाला रोज देवपूजा देखील नसेल करायची तर तुम्ही नका करू, तुम्ही कोरडी देवपूजा नक्की करू शकता. ते मी असं सांगू शकते की आपल्या देवघरामध्ये आपल्या अजिबात आपल्या आपल्या आपल्याला देवघरामध्ये लावला जात नाही, दिवा पण लावला जात नाही, तर अशा देवघरातील दोष लागू शकतात किंवा जो नकारात्मक दोष आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पसरू शकतो. अशा प्रकारे वारंवार वादविवाद होत राहतात. घरामधील नवीन नवीन समस्या, कोर्ट कचेरी, आजारपण, घरचा घरची कामं, सर्व कामामध्ये अडचणी येत असतात, कारण आपल्याकडून देवाची ही सेवा व्यवस्थितपणे होत नाही, त्यामुळे आपल्याला बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं. ज्या ज्या दिवशी तुम्हाला शक्य होईल त्या त्या दिवशी तुम्ही कुटुंब तुम्ही देवांना अशा प्रकारे आंघोळ घालून, अशा देवांना स्नान घालून अशी देवपूजा करायची. तर आता बघा, रोज शक्य होत नाही तर काय करायचं आहे? आपल्या देवघरातील जो दिवा आहे तो रोज सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करायचा आहे. किमान एक तरी वेळेला दिवा लावायचा आहे. संध्याकाळी जॉब करून, ऑफिस करून तुम्ही किती संध्याकाळी आला तरी, रात्री उशिरा आला तरीसुद्धा तुम्ही स्वच्छता आधी करून नंतर काय करायचं आहे तर आपल्या देवघरामध्ये आपल्याला दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे.
रात्री उशिरा आला तरी स्वच्छ होऊन स्वतःची
कारण दिवा हा एकमेव आपण प्रज्वलित करू शकतो आणि आपल्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर नक्की नक्की करू शकतो. त्यानंतर त्यानंतर सकाळी जेव्हा आपण कधी आपण उठू त्यानंतर सकाळी आंघोळ करून घ्या. त्यानंतर देवघरामधील जो दिवा आहे तो फक्त प्रज्वलित करून घ्या. त्याचबरोबर अगरबत्ती लावा, घरामध्ये धूप दीप लावा, धूप सुगंध पसरवा आणि दर दरवळताच घरामधील नकार नकारात्मकता निघून जाईल. जर तुम्ही देवांना स्नान घातले नाही तर तुम्हाला वेळ नाही तर तुम्ही दिवा लावायचा आहे. मग अगरबत्ती, धूप दीप लावायचा आहे. छान सुवासांना आपलं मन प्रसन्न होतं, आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होतात, नवीन चांगली ऊर्जा वाढीस लागण्यास सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला हे नक्की करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की आपल्याला घरामध्ये कापूर आणून ठेवायचा आहे.
जो कापूर तुम्हाला अवेलेबल होईल तोपर्यंत कापूर तुम्ही आणून ठेवा आणि म्हणजे साधा किंवा भीमसेनी कापूर असला तरी चालेल. तो आपल्या देवघराच्या शेजारी तो ठेवायचा आहे, जेणेकरून रोज तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे, प्र प्रज्वलित करता येईल. रोज सकाळी संध्याकाळी एक एक कापुराची वडी जाळायची आहे. गणपतीची आरती व सर्वांनाच माहिती आहे, ती फक्त म्हटली तरी चालेल. जी आरती करताना घंटानाद नक्की करायचा आहे. घंटानादानं काय होतं होतं की घरातील वाईट शक्ती निघून जाते, नकारात्मक ऊर्जा निघून जाते, लपून बसलेली असते ती निघून जाते, घरातील बाहेर शक्तींचा जा जाते. घंटानाद असल्यामुळे हा फरक नक्की पडतो. गणपतीची आरती म्हणायला तीन मिनिटे पुरेसे आहेत. नंतर देवघराच्या शेजारी तेल तूप जे आहे तर ते एका बॉटलमध्ये तुम्ही ते ठेवू शकता. दिव्यासाठी वेगळे तेल तूप काढले तर ते खूप थोडं पडतं आणि ते दिवा लावायचा वेळेला अगरबत्ती लावायची लावायची, धूप पेटवायचा, कापूर जाळायचा आणि आरती म्हणायची. हे आपल्याला बाकी जास्ती काही करायचं नाही, आवश्यकता नाही. एवढेच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जी तुम्हाला देव देवाला वाहिलेली फुलं मात्र ती दुसऱ्या दिवशी नक्की काढायची आहे. आणि जर नवीन तुमच्याकडे ताजी फुलं असतील तर ती तुम्ही वाहू शकता. पण एकदा वाहिलेली फुलं डबल पुन्हा वार वाहू नका, हे खूप चुकीचं आहे. जर तुम्ही ती फुलं आठवडाभर आठवड्यासाठी देवापुढे तशीच ठेवली तर प्रचंड प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे लगेचच्या लगेच दुसऱ्या दिवशीच ते फुलं काढून घ्या. नवरा बायकोमध्ये वाद होतात किंवा घरातील सदस्यांमध्ये वाद होतात, आजार आजारपणमध्ये देवघरामध्ये एवढ्याच मूर्ती ठेवा की ज्याची तुम्हाला पूजा करायला सोपं होईल. तर ती आपल्याला घर घरामध्ये तशीच ठेवायची आहे. त्यामुळे तुमचे तुम्ही दुसऱ्याच दिवशी ती फुलं काढून त्या ठिकाणी ताजी फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत. आणि ज्या जी सुकलेली फुलं आहेत ती ती तर नि निर्माल्यामध्ये टाकून द्यावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवघरामध्ये एवढ्याच मूर्ती आणि ठेवा की ज्याची तुम्ही तुम्हाला सेवा करता येईल. बरेच लोक काय करतात की खूप मूर्त्या देवघरामध्ये जमा करतात. देवघरामध्ये खूप मूर्ती असल्यामुळे आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला जर देवपूजा करायची असेल तर तुम्ही फक्त अशा प्रकारचे देवाच्या मूर्ती ठेवा की फोटो आणणे टाळायचं आहे. देवघरातील मोजक्याच मूर्ती ठेवायच्या आहेत आणि त्यांची विधिवतपणे पूजा करायची आहे. खूप जास्त मूर्ती आणि फोटो असतील तर देवपूजा करायला वेळ तितकाच वेळ लागतो, त्यामुळे हे होणार नसेल.
तर रोजच्या रोज देवपूजा करणं जमणार नसेल तर तुम्हाला एखाद्या दिवशी नक्की देव पू मूर्ती आणि फोटो घेणं आवश्यक आहे. तुमच्याकडे आता समजा एखाद्या देवाची मूर्ती मूर्ती आणली, ज्या देवाची सेवा होत नाही त्या देवाची मूर्ती आणि फोटो तुम्ही विधिवतपणे घेऊन आलात तर ते विसर्जित केला तरी चालते. विसर्जित करताना दही भाताचा नैवेद्य सोडायचा आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे विधिवत पूजा करायची आहे. कारण आपली मूर्ती किंवा फोटो घेतो आणि त्यांच्यावरती सेवा करून मग किंवा दुसऱ्याला आपण देऊ शकत नाही. त्यामुळे काय होतं, दररोज आपण देवपूजा पण करतो, काहीच करू करत नाही. त्यामुळे जर तुम्हाला आपल्याला काहीच करणं जमत नसेल तर त्या दिवशी घराला दोष लागू नये म्हणून शक्यतो घरातील नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे बघा, जेवढेच ठेवा की ज्याची तुम्हाला सेवा सेवा जमणार आहे. त्यामुळे ज्या देवाची सेवा आहे त्या ते तुम्हाला करणं जमणार आहे असे मोजकेच देवाची मूर्ती किंवा फोटो तुम्हाला ठेवायचे आहेत. जास्त मूर्ती जमा करून ठेवू नका. कदाचित रोज तुम्हाला देवपूजा करणे शक्य होईल हे लक्षात घ्या की आपण कुलदेवीची सेवा करणे गरजेचे आहे. आमच्या पाठीमागे एवढा कामाचा व्याप आहे. मला तर खूप हे वाटतो, कुलदेवीची पूजा सेवा केल्यावरती आपलं सगळं काही चांगलं होईल. जे म्हणतात ना कोरडी देवपूजा, त्या देवासमोर दिवा लावावा, अगरबत्ती लावावी आणि फक्त अकरा वेळेस अकरा फुलं अर्पण करायचे कुलदेवीच्या नामस्मरणाने. फक्त अकरा वेळा कुलदेवीच्या नामस्मरणाचा जप करावा. हे माहिती नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप नक्की करावा. कुलदेवीला पण सा साधी सेवाच पसंत आहे. फक्त तुमच्या शुद्ध मनाने ही सेवा केलेली देवीला पसंत येते. आयुष्याचं कल्याण होतं, कशाची कमतरता आयुष्यामध्ये राहत नाही. पण माहीत असतं की हां आपण किती मेहनत करतो, आपण किती कष्ट करतो. त्यामुळे बघा, आपल्याला कोणीतरी विचारतोय त्याचं नाही, त्याच्यापासून फक्त आपण ला दोन बोट लांब राहायचं. या सेवा तुम्ही करू शकता. जर तुम्ही रो तुम्हाला रोजची देवपूजा जमत नसेल तर एवढी एवढे तरी नक्की करा. ज्या ज्या दिवशी रांगोळी काढणं जमत नसेल तर का होईना त्या दिवशी रांगोळी तुम्ही नक्की काढा. अवश्य फुलांचीच रांगोळी काढा, महालक्ष्मी शुभचिन्हे काढा. उंबरठ्यावरती तुम्ही हे सगळ्या गोष्टी करू शकता. अजून एक म्हणजे रोज तुम्हाला नित्यनियमाने तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. एक पण दिवस तिला बिना तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. हे तुम्ही रोज करा. जरी तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही तुमचा व्यवसाय असेल तर घरी यायला उशीर होत असेल तरीही देवासमोर तुळशीला दिवा नक्की लावायचा आहे, विसरू नका. जेव्हा तुम्हाला या गोष्टीची सवय होईल ना तेव्हा तुम्हाला त्या गोष्टीचा कंटाळा येणार नाही. आणि या गोष्टीचा कंटाळा का के येणार असेल येणारच नाही तर तुम्ही घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला आलेली जाणवेल. या दिवशी गोष्टी या करायला सुरुवात करा, तुम्हालाच सर्व लगेच फरक जाणवायला दिसेल. ज्यांना रोज ज्यांना रोज देवांना स्नान घालणं शक्य नाही घालणं शक्य नाही त्यांनी किमान अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी तरी देवांना स्नान नक्की घालावा. ऐक ऐकलात का? देवपूजा करायचं आहे हे मात्र नक्की लक्षात ठेवा की तुम्ही आता जॉबला चाललेले आहात की तुमच्या कामाला जात आहात तेव्हा वेळेवरती तुम्ही देवाचं नामस्मरण करा किंवा बाबाचं नाव बाप्पाचं नामस्मरण करा, त्यांचे श्रवण करा. अशी देवाची भक्ती करून आपल्याला सतत घडली पाहिजे. कोणत्याही देवाचं कोणताही देवाचा आपल्याला केल्याने आपल्या केसालाही धक्का लागू शकत नाही. अनुभव आलेला आहे. या दिवशी गोष्टी तुम्ही नक्की करायची आहे. जर तुम्हाला असं करायचं असेल, वाटत असेल तर तुमच्या तुमचं नामस्मरण चालू ठेवायचं आहे. सतत सतत देवाचं आपल्याला श्वासासोबत वा तोंडात नाव नामस्मरण घेतलं तर आलंच पाहिजे. अशा प्रकारे जी ही कोरडी देवपूजा आहे ती कोणती आहे हे बघावं. बरेच जण देवाकडे देवाकडे फिरकत नाहीत आणि त्यामुळे तुमच्या दिवा लावतसुद्धा नाहीत. हे अत्यंत चुकीचे आहे. आपल्या घराला नक्की दोष लागू शकतात. त्यामुळे जर ही चुकी तुमच्याकडून जर घडत असेल तर ती आत्तापासून थांबवा. आणि जर आजपासून आत्तापासून तुम्ही जर लगेच देवघरात दिवा लावायला सुरुवात केली सुरुवात करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच काय तर सगळ्यांना सगळ्यांना वाटा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.